जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व gurukul shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. 30 जून. ऐसा करावा काही नेम जेणे जोडेला आत्माराम. ऐसा करावा काही नेम जेणे जोडेला आत्माराम. नेम असावा शाश्वताचा जेणे रामकृपा करील साचा. नेम असावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन. कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषी रघुवीर. सतीला नसे दुसरे दैवत जाण, तिला पती एकच प्रमाण. न पाहावे त्याचे दोष गुण, आपले कर्तव्य करावे जतन. पतिव्रता धर्मश्रेष्ठ भारी, वंदिता ती संत महामुनी. पती आज्ञा प्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती, त्याचे करावे रक्षण, पण न गुंतू द्यावे मन.
जे आवडेल पतीला पाही, तो तो आपला धर्मच राही. मनाने करावे भगवंताचे स्मरण, जेणे चुकेल जन्म मरण. अखंड राखावे समाधान, चुको न द्यावे अनुसंधान. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. प्रपंचात राखावी खबरदारी, मन लावावे रामावरी. त्याचा राम होईल दाता, न करावी कशाची चिंता. मुखे असावे नामस्मरण, हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव. शुद्ध राखावे आचरण, पवित्रतम अंतःकरण. मुखाने भगवंताचे स्मरण, त्यावर कृपा करील रघुनंदन. हा ठेवावा विश्वास, अनुभव येईल नक्की खास. पतीस करावे एकदा तरी नमन, रामरूप जाणून त्याचे जाणावे मनोगत. तैसे वर्तणे हे आपले हित. ऐसा नेम ज्याचे घरी, राम उभा त्याचे दारी. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. राम करता हा ठेवा भाव, कमीपणाला नाही ठाव. सर्वांचे उगमस्थान एक, हे धरावे चित्ती. त्याला नाही कशाची भीती. रामाविण न पाहावे जग, समाधानाची खूण हीच सत्य. जे जे काही यावे ते ते रामापासून आले, हा ठेवावा भाव. साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पाहावा, अंतरी रघुनाथ भजावा. देहाची गती प्रारब्धाचे हाती, ऐसी शास्त्रे सांगती. परी न येई हे चित्ती. एकच जगती माझा रघुपती. मुखाने घ्यावे रामनाम, हृदयी परमात्म्याचे प्रेम. याहून दुजा न करावा विचार, हा ठेवावा निर्धार. चातुर्मासात करावी सुरुवात, अखंड चालवावा हा हेत. थोडा नेम सांगतो काही, तो करुनिया पाही. घ्यावे भगवंताचे नाम, खात पीत करीत असता काम. होईल तेवढे करावे जतन, परमात्मा पुरे करील हे जाणावे. सर्वास सांगावे आशीर्वाद, सर्वांनी जोडावा भगवंत. आजचे बोधवचन, मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.